चला. म्हणून या नामाच्या ताकदीवर प्रत्येक आधी बीज एकले, मग हे रोप वाढले. ही म्हणून चालत आलेली परंपरा आमच्या आदिनाथ गुरु बसणं. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र जयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्रान बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळला गहिनीनाथाकड, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सारे सोजविले. म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने विचार केला. त्या टायमाला नाथपंथीचे एक गुरु, एक शिष्य. मग आता एवढा समाज आडमार्गानं जाईल, म्हणून ज्ञानेश्वर माऊलीने विचार केला की समाज आडमार्गानं जाईल, म्हणून ज्ञानेश्वर माऊलीनं रामकृष्ण हरी मंत्र पेरला आणि रामकृष्ण हरी म्हणत आमचा वारकरी संप्रदाय निर्माण झाला. पण आधी बीज एकले, मग हे रोप वाढले. पण आदिनाथ कुणाला माहित? शंकर आमचा आदिनाथ. आणि शंकरापासून ही उत्पत्ती झालेली सगळे. म्हणून शंकर, आमचा गुरुदेव दत्त यांच्यापासून ही नाथपंथी संप्रदाय निर्माण झाला आणि नाथपंथाचा आमचा इंजगिरी संप्रदाय खाली चालला. रेवणनाथाचा अनुवर्ग काडेसिद्धेश्वरला लागला. काडेसिद्धेश्वरचा गुरुलिंग जंगम झाला. गुरुलिंग जंगमाचा भावसाब झाला. भावसाबाचा गिरमलाप्पा झाला. गिरमलापाचा माधवानंद प्रभू झाला आणि माधवानंद प्रभूचा तुकाराम कवले बाबा झाला आणि तुकाराम कवले बाबाचा घाडगे दादा झाला, धोंडोपंत झाला. मग ही परंपरा इकडं आमची इंजगिरी संप्रदाय आहे. पण खरी नाथपंथी संप्रदाय तर इंजगिरी संप्रदाय. आणि इंजगिरी संप्रदाय असा आहे, बाप दाखव नाही तर सराग इंचा इंचानं वाढत जातो, पण चुकलिया वर्म फेरा पडे. ज्या टायमाला तुम्ही चुकाल त्या टायमाला तो फुटानं फाडल्याशिवाय सोडत नाही. म्हणून इंजगिरी संप्रदायाचा ज्याला नाम आहे त्या नामाचं चिंतन करा. एकल्या देवा दंडवत काय कामाचा नाही. म्हणून इंजगिरी संप्रदाय असा आहे, ज्यानं नाम घेतलंय त्या जाळ्यात जो अडकला त्याला ती सुटी देत नाही. इंजगिरी संप्रदायाचा सिद्धांत आहे. म्हणून माळ घालायचीच नाही, घातली तर काढायची नाही. श्रावणापुरती माळ काय कामाची आहे हो? आम्ही श्रावणापुरत्या माळा घालतोय आणि श्रावणापुरत्या आमच्या पोत्या लावतोय आणि आखाडात आमच्या सगळ्या जत्रा. अरे हे नाही होईल का? मग हित ते करावे देवाचे चिंतन आणि चिंतने चिंतने तद्रुपता. मग हित ते करावे देवाचे चिंतन. मग त्या चिंतनात तुमचं आमचं भाग्य उजळणार आहे. मग ते कसं उजळणार आहे? घ्या पकवाज.